एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेलो मी इंटर आर्ट्सपर्यंत शिक्षण घेतले. त्यानंतर डोळ्यांमध्ये बिघाड झाल्यामुळे पुढील शिक्षण घेण्याची इच्छा असून देखील घेता आले नाही. नमस्कार. आत्मन स्टोरीज ह्या सिरीजमधील पुढच्या गोष्टीत आपले स्वागत. वैराग्य धारून योगाचा साक्षात अनुभव घेतलेल्या नऊ जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी डिलीट पदवीने सन्मानित अशा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेल्या महर्षी वेदव्यास या ग्रंथाचे निर्मितीकार योगाचार्य कैलासवासी कृष्णाजी केशव कोल्हटकर यांची गोष्ट आपण आज ऐकणार आहोत. योगदर्शनावर मराठीत ग्रंथ लिहायचा निर्धार करून प्रत्यक्ष त्या उद्योगास मी लागलो ते अगदी स्थापनेपासून कार्यरत असलेल्या वेस्टर्न इंडिया लाईफ इन्शुरन्स कंपनीतून अनपेक्षितपणे निवृत्त झाल्यानंतरच्या काळात. एका सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेलो मी इंटर आर्ट्सपर्यंत शिक्षण घेतले. त्यानंतर डोळ्यांमध्ये बिघाड झाल्यामुळे पुढील शिक्षण घेण्याची इच्छा असून देखील घेता आले नाही. सातारा येथील डिस्ट्रिक्ट जजच्या कोर्टात एकोणीसशे एक साली मी कारकुनाची नोकरी धरली. एकोणीसशे तेरा साली ही नोकरी सोडून देखील दिली आणि त्यावेळेस नुकत्याच स्थापन झालेल्या वेस्टर्न इंडिया लाईफ इन्शुरन्स कंपनीत नोकरी धरली. तेथे अगदी ऑफिसर ग्रेडपर्यंत बढती झाली. आता मगाशी अनपेक्षितपणे निवृत्त झालो असं म्हणालो. अनपेक्षितपणे म्हणण्यामागे कारण असे की मी जेव्हा नोकरीत रुजू झालो तेव्हा निवृत्तीचे वय हे साठ वर्षे इतके होते. परंतु काही वर्षांनी त्या नियमांमध्ये बदल झाले आणि ते वय पंचावन्न केले गेले. त्यामुळेच अनपेक्षितपणे आलेल्या आर्थिक संकटामुळे आणि आता पुढील काळात ठरवलेल्या पण आता शक्य नसलेल्या गोष्टींना कसे सामोरे जायचे ह्या विवंचनेत मी होतो. पगार, पी पी एफ मिळून एकूण बारा हजार रुपयांचे नुकसान होते. मी घरी गेल्यावर पत्नीसोबत म्हणजेच गृहसचिवांसोबत सखोल आणि मनमोकळेपणाने चर्चा केली. हे सर्व शांतपणे ऐकून घेतल्यानंतर गृहसचिवांकडून थेट आदेशच मिळाला. तो असा, कोर्टातील दहा वर्षे आणि कंपनीतील पंचवीस वर्षे असे एकूण पस्तीस वर्षे आपण आमच्यासाठी नोकरीच केलीत, त्यामुळे आता पुढे पुन्हा कोणतेही नोकरी न पत्कारणे हे ठामपणे बजावले. ह्यामुळे आपल्या संसाराची ओढाताण होईल. आपण करीत आहोत त्यापेक्षा अधिक काटकसर करू, परंतु पुन्हा नोकरीच्या फेऱ्यात न अडकणे. घराची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर सोपवा आणि त्या काटकसरीची सुरुवात मी माझ्यापासूनच करेन. आज रुपये दीडशे महिना पगार असलेल्या नोकरीचा शेवटचा दिवस. उद्या रामनवमीचा उपवास आणि परवापासून मी एकभुक्त राहणार. थोडक्यात दुसऱ्या वेळचे जेवण परवापासून कायमचे सोडले. आपण फक्त एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवावे, ते म्हणजे आपल्याला मिळालेले ज्ञान आपण लोकांपर्यंत लिखाणाच्या माध्यमातून पोहोचवावे. त्यामुळे शारीरिक किंवा पैशाने नाही तर बुद्धीने आपण समाजाच्या उपयोगी पडलो ह्याचे समाधान आपल्याला नक्कीच मिळेल. उद्यापासूनच अगदी रामनवमीच्या पहाटेच आपण नव्या जीवनाला प्रारंभ करावा. आपल्या वाचनाच्या खोली, वाचन, लेखन, येतील त्या मुलांची शिकवणी हीच काय ती आपली दिनचर्या ठेवावी. आपल्या पत्नीने सल्ला वजा दिलेल्या आदेशाचे पालन करण्याचे वचन मी तिला दिले, परंतु त्या रात्री काही केल्या झोप लागेना. अगदी पहाटेपर्यंत विचार काही थांबत नव्हते. कसाबसा उठून बसलो आणि विचार केला, आता अस्वस्थपणात जास्त काळ घालवायचा नाही. ज्या वासना तुला अस्वस्थ करीत आहेत त्यांचा शोध घे, त्या नीट जाणून घे, त्यांच्याविषयी योग्य तो विवेक करून त्यांचे निराकरण कर. असा स्वतःशीच संवाद झाल्यानंतर पुढील वासना मन अशांत करीत असल्याचे मला जाणवले. नेमक्या त्या वासना कोणत्या, त्यांचे निराकरण कसे केले, हे सर्व आपण पुढच्या भागात पाहूया. तोवर धन्यवाद.